त्याला आपण दोन, या ठिकाणी दोन गट पडले होते. 1885ला राष्ट्रीय संघाची स्थापना झाली आणि त्यानंतर जहाल आणि मवाळ असे दोन गट निर्माण झाले. मग ते काही कोणी ठराव म्हणजे होऊन मुद्दाम होऊन केले का? तर नाही. कुठेतरी विचारसरणीमध्ये फरक पडायला लागला, कुठेतरी दोन गट निर्माण होतात, असं आपण आजही बघतो. मग असे दोन गट तयार झाले. मवाळ गटामध्ये लाला लजपतराय असतील, रासबिहारी बोस असतील आणि ते सर्व जे होते, तर या मवाळ गटाला असं वाटत होतं की आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर आपल्याला इंग्रजांना विनंती करावं लागेल, पत्रव्यवहार करावा लागेल, सनदशीर मार्गाने आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळू शकतं, अशा प्रकारचा मवाळ गट होता. दुसरा जो होता जहाल गट. जहाल गटाला असं वाटत होतं विनंती पत्रव्यवहार करून हे ब्रिटिश